सोलापूर शहरासाठी पाणीपुरवठा करणाऱ्या टाकळी ते सोलापूर दरम्यानची मुख्य पंपिंग लाईन टाकळी पंप हाऊसजवळ नादुरुस्त होऊन पाण्याची गळती होत असल्याने दुरुस्तीचे काम सोलापूर महानगरपालिकामार्फत 8 एप्रिल 2025 रोजी हाती घेण्यात आले होते. दुरुस्तीचे कामास बराच कालावधी लागणार असल्याने व तसेच बुधवार दिनांक 9 एप्रिल रोजी महाराष्ट्र राज्य महावितरण मंडळाकडून त्यांच्याकडील देखभाल दुरुस्तीच्या कामाकरिता शटडाऊन घेण्यात येणार असल्याचे कळविले आहे. त्यामुळे शहरातील विविध ठिकाणच्या पंपिंग स्टेशनला विद्युत पुरवठा होणार नाही. उपरोक्त कारणामुळे सोलापूर शहराचा पाणीपुरवठा 9 एप्रिल 2025 पासून एक रोटेशनसाठी 4 दिवसाआड ऐवजी 5 दिवसाआड करण्यात येणार आहे. उपरोक्त कारणामुळे सोलापूर शहराचा पाणीपुरवठा उशिरा, कमी वेळ व कमी दाबाने होणार आहे. तरी नागरिकांनी उपलब्ध पाण्याचा वापर काटकसरीने करून महापालिकेस सहकार्य करावे, असे सार्वजनिक आरोग्य अभियंता, पाणीपुरवठा विभाग, सोलापूर महानगरपालिका यांच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे.